हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक परत तोच आहे, B M S B H M एसचे अपडेट मी घेऊन आलेलो आहे. आत्ताचे लेटेस्ट अपडेट, आतापर्यंत कुठपर्यंत प्रोसेस आलेली आहे, आता आपण ते डिस्कस करणार आहोत. आणि neet चे देखील रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत, त्यामुळे दोन हजार तेवीसच्या बी एम एसच्या जागांचं काय होणार, नोटीस येईल का, परमिशन भेटेल का, राहिलेल्या जागा भरून घेतल्या जातील का, आज आपण ते सर्व डिस्कस करणार आहोत. ओके गाईज, सो आताच्या आपल्या आत्तापर्यंतचे अपडेट आपण आज डिस्कस करणार आहोत. ओके सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? आजचा आपला टॉपिक आहे B M S B H M S राऊंडचे आपण अपडेट, म्हणजे आता आतापर्यंत अपडेट काय आहेत राऊंडचे, कारण की प्रोसेस काय चालू आहे, कोर्टामध्ये केस चालूच आहे, केसवर केस चालूच आहे, डेट एक्सटेंड होतच आहे, त्यामुळे खूप विद्यार्थी आणि पॅरेंट्स अगेन टेन्शनमध्ये आलेले आहेत की राऊंड होणार आहे की नाही, कारण की विद्यार्थ्यांना समजत नाही स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करावं का neet ची एक्झाम द्यावं, सॉरी इकडं आपल्या काउन्सिलिंगकडे लक्ष द्यावं, कारण की neet चे देखील रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत आता. त्यामुळे हीच प्रॉब्लेम आहे की एक्झॅक्टली करायचं काय विद्यार्थ्यांनी, इकडं वेट केला करायचं का फॉर्म भरायचा. जर फॉर्म लेट भरला तर लांब लांबच से सेंटर भेटेल, आणि लवकर भरला आणि जर राऊंड झाला तर फीस जाईल तुमची. ते तुमचं डिसिजन राहील तुम्हाला काय करायचं आहे. ओके सो गाईज, आता आपण डिस्कस करणार आहोत एक्झॅक्टली कुठपर्यंत प्रोसेस आलेली आहे. ओके सो गाईज, तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला काउन्सिलिंग संपलेली आहे, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. सी ई टी सेलनं अगोदरच क्लिअर केलेलं आहे, पण ब्राउचर काढलेलं नाही सी ई टी सेलनं. आता अजून सी ई टी सेलनं ब्राउचर काढलेलं नाही आहे, त्यामुळे विद्यार्थी फक्त वेटिंगवरती आहेत आणि मी देखील वेटिंगवरती आहे. ओके, त्यामुळे काउन्सिलिंग सी ई टी सेलसाठी काउन्सिलिंग आहे ना तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला संपलेली आहे. त्यामुळे सी ई टी सेलला कॉल करणे किंवा त्यांना मेल करणे काहीच फायदा नाही गाईज. तुम्हाला तिथं जाऊन तरी जरी जरी आला तुम्ही तर तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे आहे ना सी ई टी सेलच्या नादाला लागू नका तुम्ही, जे काय असेल ते पुढे कोण करेल ते सांगेल तुम्हाला. ओके, समजलं तुम्हाला? आता कोर्टचा रिझल्ट कोर्टचा रिझल्ट प्रोसेस सुरू करावी आहे. कोर्टचा रिझल्ट सगळ्यांना माहीत आहे, कोर्टनं अगोदरच क्लिअर सांगितलेलं आहे की राऊंड कंडक्ट करा, राऊंड कर कंडक्ट करा बाबांनो, सर्वांना सांगितलेलं आहे, पण आणखीन कुणीही लक्ष दिलेलं नाही. म्हणजे कोर्टाकडून काही इश्यू नाहीये, आताच क्लिअर करतो तुम्हाला, कोर्टाकडून कोणताही प्रॉब्लेम नाही. कोर्टामध्ये काय चालू आहे, कोणती केस चालू आहे मी तुम्हाला सांगेन, पण राऊंड कंडक्ट करण्याबाबत किंवा स्पॉट राऊंड घेण्याबाबत कोर्टाचा रिझल्ट हा पॉझिटिव्ह आहे, विद्यार्थ्याच्या बाजूने आहे. त्यामुळे कोर्टाने अगोदरच सांगितलेलं आहे की राऊंड घ्या, राऊंड घ्या, पण राऊंड कोणीच घेत नाहीये. आलं लक्षात? समजलं तुम्हाला कोर्टाचा काय मॅटर चालू आहे? म्हणजे कोर्टाने तर तुम्हाला परमिशन दिलेली आहे तुम्ही राऊंड घ्या म्हणून, पण आता विद्यार्थ्यांचा लॉस कोण करत आहे तुम्हाला सांगतो मी.
रिस्पॉन्स आहे ना N C S I M आणि डबल ए ट्रिपल सी देत नाही. आलं लक्षात? Double A triple C, N C S I M हा किंवा N M C N M C हे बिलकुल लक्ष देत नाहीयेत. कारण की एक साधारणतः दोन महिने नऊ दिवस झाले. किती? दोन महिने नऊ दिवस झाले, अद्याप कोणतीही नोटीस आलेली नाहीये. किती निष्काळजीपणा आहे. काय करायचं आता? बी एम एसच्या उरलेल्या जागा कशा भरतील यांना देखील समजत नाहीये. No response. फक्त काय प्रॉब्लेम आहे, पाच टक्के जागा राहिल्या, पाच टक्के जागा राहिल्या, त्यामुळे हे रिस्पॉन्स देत नाहीत, लक्ष देत नाहीयेत. किती? दोन महिने नऊ दिवस झालेले आहेत, दोन महिने नऊ दिवस झालेले आहेत, अद्याप एकही नोटीस आलेली नाहीये. समजा तीनशे जरी जागा असतील, तीनशे जरी जागा असतील, तीनशे विद्यार्थ्यांचा लॉस कशाला करायचा? तीनशे विद्यार्थ्यांचा लॉस कशाला करायचा? राऊंड घ्यायचा ना. आणि नवीन कॉलेजला परमिशन देखील भेटलेली आहे सहा कॉलेजला, ते देखील घेऊ शकतात ना. एक राऊंड कंडक्ट करायला काय प्रॉब्लेम आहे ना? आलं लक्षात? एक साधारणतः आणखीन आपण तेवीस तारखेपर्यंत वेट करू शकतो, वेट करू शकतो बरं का, कन्फर्म नाही सांगत मी. आलं लक्षात? आले तर चांगलंच आहे, नसेल तर मग काहीच करू शकत नाहीत आपण. ओके, त्यानंतरचा टॉपिक सांगतो तुम्हाला. neet चे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहेत. आता neet चे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहेत. मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे तुम्हाला neet चे रजिस्ट्रेशनचे. सो चान्सेस आता neet चे रजिस्ट्रेशन सुरू झाले, त्यामुळे विद्यार्थी काय मग विद्यार्थी आणि पॅरेंट्स घाबरले, राऊंड होणार आहे का नाही, काय विद्यार्थ्यांनी टोकन घेतलेले आहेत, काय होईल त्यांचं, कसे होईल. गाईज आपल्याला तेवीस तारखेपर्यंत वाट वेट करायचं आहे. तेवीस तारखेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे, कारण की शेवटचं ब्राउचर आलं, क्लिअर होणार की राऊंड पूर्णतः संपलेली आहे, काउन्सिलिंग रद्द झालेलं आहे, ते पुढे सांगेलच तुम्हाला मी. ओके, सो गाईज आत्ता neet चे रजिस्ट्रेशन सुरू झाल्यापासून काय neet चे रजिस्ट्रेशन सुरू झाल्यापासून नव्याण्णव टक्के राऊंड होण्याचे चान्सेस कमी झालेले आहेत. नव्याण्णव टक्के राऊंड होणार नाही, नव्याण्णव टक्के राऊंड होणार नाही, होणार नाही बरं का, होणार नाही. आता हे प्रिडिक्शन मी नाही काढलं, वरूनच आलेलं आहे, पण माझी तर इच्छा आहे राऊंड व्हावा, म्हणजे घेण्यात यावा, आणि जे तीनशे राहिले असतील जागा ते भरून घेण्यात यावं. तीनशे विद्यार्थ्यांचा तर लॉस नको. आलं लक्षात? ओके, त्यानंतरचा टॉपिक सांगतो तुम्हाला मी. करंट कोर्टची प्रोसेस काय आहे. आता सर्व विद्यार्थी म्हणत आहेत, सर्वांना माहीत आहे कोर्टामध्ये केस चालू आहे, काय ना काय कोर्टामध्ये केस चालूच आहेत, पण काही कोर्टामध्ये फक्त केस काय चालू आहे माहिती आहे का? सीटसाठी. कोर्टामध्ये सीटसाठी प्रोसेस चालू आहे. कारण की काय कॉलेज म्हणत आहे आमच्या आमच्या जागा राहिलेल्या आहेत भरून घ्या, पण N M N N M C किंवा सी ई टी सेल किंवा डबल ए ट्रिपल सी बोलत आहे की आम्ही राऊंड कंडक्ट करतो, आणि कॉलेजवाले काय म्हणत आहेत आम्ही स्पॉट राऊंड घेणार आहोत, म्हणजे पैसे घेण्यासाठी, कॉलेज आपले आपले पैसे घेण्यासाठी. त्यामुळे ह्या दोघांच्या भांडणामध्ये विद्यार्थ्यांचा लॉस होत आहे. आणि कोर्टामध्ये आज एक तारीख, लगेच दोन दिवसांनी दुसरी तारीख, लगेच तिसरी तारीख, असे कॉलेज कॉलेजवाले पिटिशन देत आहेत त्यांचे त्यांच्या हिशोबाने, आणि काही कॉलेजवाले स्वतः ॲडमिशन करून घेत आहेत कोर्टाच्या परमिशननुसार. आता ते कसं मी नाही शेअर करू शकत ओपनली, पण करून घेत आहेत, आताच क्लिअर करतो मी. ओके, त्यानंतर त्यानंतर राऊंडचे चान्सेस. आता राऊंडचे चान्सेस आपण पाहू किती आहेत. राऊंडचे चान्सेस तुम्हाला अगोदरच सांगितलेले आहे. सो काही नव्याण्णव टक्के तर राऊंड नाही होणार.
नव्याण्णव टक्के तर राऊंड नाही होणार. कारण भीती काय माहिती आहे का? भीती सांगतो तुम्हाला. N M C oblique double E triple C, N M C oblique double E triple C यांनी जर एक एखादी नोटीस पब्लिश केली, एखादी नोटीस पब्लिश केली, त्यामध्ये क्लिअरली सांगितलं त्यांनी, त्यांनी क्लिअरली जर सांगितलं की ज्या बी एम एसच्या किंवा बी एच एम एसच्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्या तशाच रा राखीव राहू द्या आणि राऊंड रद्द, राऊंड रद्द करा, म्हणजे राऊंड होणार नाही. म्हणजे ज्या जागा आहेत त्या राखीवच राहणार आणि त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे ॲडमिशन होणार नाही. लाईक एम बी बी एस सारखं, एम बी बी एसला पण तसंच झालेलं आहे, चाळीस ते पन्नास जागेसाठी सेम या नोटीस जर आली, नोटीस जर आली त्यांची, जसं एम सी सीनं नोटीस काढली तशी जर यांनी देखील नोटीस काढली बी एम एससाठी तर रद्द जागा होणार, सर्व सर्व जागा रद्द होणार, म्हणजेच स्थगिती राहणार, म्हणजे त्या जागा भरून घेतल्या जाणार नाही. काही जरी केलं, कसं जरी केलं, आता कॉलेजवाले त्यांच्या त्यांच्या परीनं भरून घेतात, काय अडचण नाही आहे आणि तेवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला बी एम एसला ॲडमिशन भेटत असेल तर बिंदास घ्या, कोणी तेवढं लक्ष देत नाही बी एम एसला. एम बी बी एसला थोडंसं लक्ष देतात, ए बी बी एम एसला कोणी लक्ष देत नाही. मॅनेजमेंट तुम्ही किती ना देखील ॲडमिशन घेऊ शकतात, लक्षात, कारण की कॉलेजवाले त्यांच्या त्यांच्या जागा भरून घेणार, आतमधून भरून घेणार. आताच क्लिअर सांगतो मी तुम्हाला, लक्षात, आतमध्ये त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते जागा भरून घेणार. ओके, सो तुम्हाला तुमच्या ओळखीनं कोण भेटत असेल, शंभर टक्के ॲडमिशन होत असेल तर घेऊन टाका. आणि कॉलेज जर तुम्हाला कन्फर्मेशन लेटर भेटत देता देत असेल, इन केस राऊंड नाही झाला किंवा परमिशन नाही आली आणि तुम्हाला कॉलेजचा लेटर भेटत असेल, एखादा एक दोन लाख एक्स्ट्रा जात असतील तरी ॲडमिशन घेऊ शकता तुम्ही, काही अडचण नाही आहे, घेऊ शकता बरं का ॲडमिशन. राऊंडचे चान्सेस माझ्यातर्फे तर आहेत, होप्स आहेत माझ्याकडच्या, म्हणजे मी तर होप्स ठेवलेले आहेत, राऊंड होण्याचे चान्सेस आहेत, कारण की मोस्ट ऑफ तीनशे जागा शिल्लक राहिले असतील. जर नवीन कॉलेज आले तर जास्तच होतील, पण अगोदरच्या मिळून जागा तीनशेच्या जागा शिल्लक राहिले असतील त्यामुळे. आणि जे अगोदरचे ओल्ड कॉलेज आहेत, नवीन नसलेले जे अगोदरचे ओल्ड कॉलेज आहेत त्यांच्या त्यांच्या जागा एक ते दोन, एक ते एक दोन, एक दोन, एक दोन जागा शिल्लक राहिले आहेत, त्याने त्याने त्यांच्या परीनं भरून घेत आहेत. ते कसं मी नंतर सांगेल तुम्हाला, आता नाही शेअर करू शकत. ओके, सो गाईज, त्यानंतर आता तुम्हाला नोट आहे, एक इम्पॉर्टंट नोट देतो तुम्हाला, तुमच्या पद्धतीने बरं का, तुमच्या पद्धतीने मी शेअर करतो, जस्ट तुम्हाला एक सजेशन देतो, तुमची इच्छा, तुम्हाला काय फॉलो करायचं ते तुम्ही करा, तुमची इच्छा, मी फक्त एक सजेशन देतो तुम्हाला. ओके, सो गाईज, नोट काय आहे आता, दोन हजार चोवीसचे रजिस्ट्रेशन करा, <coughs> सॉरी दोन हजार चोवीससाठी रजिस्ट्रेशन neet चे सुरू झालेले आहेत, एंट्रन्स एक्झामचे आपले मेडिकलचे, तर ते रजिस्ट्रेशन करून ठेवा, करून ठेवा, काय अडचण नाही. सतराशे, सोळाशे, हजार कॅटेगरी वाईज फीस आहे, पे करा, काय प्रॉब्लेम नाही होणार तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. इथं पन्नास पन्नास, एक एक, दोन दोन, तीन तीन लाख चालले तुमचे, त्याच्यामुळे एवढे एवढे ह्याला काय काळजी करायची गरज नाही. तर रजिस्ट्रेशन करून ठेवा, काय अडचण नाही, तुमचा काय लॉस होणार नाही. आपली सिटी जाऊ नये फक्त बरं का, आत्ताच्या आत्ता एक सात दिवसात, सात दिवसाच्या, तीन दिवसाच्या, चार दिवसाच्या आपल्याला सिटी पाहिजे तर आपल्याला ती करून घ्या रजिस्ट्रेशन. सेंटर पण येतात, त्याच्यामुळं भेटते तुम्हाला सिटी, तेवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. ओके, त्यानंतर स्टडीवरती पण लक्ष राहू द्या थोडंसं, स्टडी स्टडीवरती पण लक्ष राहू द्या. माहीत आहे मला भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल येतात, मला पॅरेंट्सचे देखील कॉल येतात, सर अभ्यास करावं का वेटसाठी राऊंडसाठी वेट करावं. सो गाईज राऊंडसाठी पण वेट करा, एक नॉर्मल जस्ट वेट करा, काय अडचण नाही आहे, पण स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा, स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा. आता राहिले किती, दोन ते तीन महिने, किती दोन ते तीन महिने अभ्यास होईल का गाईज? अभ्यास होतो तुमचा, अभ्यास शंभर टक्के होतो. तुम्ही केअरफुली अभ्यास करा आणि जास्त पण अभ्यास करायची गरज नाही, पंधरा पंधरा सोळा सोळा घंटे. एक सध्या तुम्ही जर आणखीन सुरू केलं नसेल तर एक साधारणतः तुम्ही सहा ते आठ किंवा दहा घंट्याने अभ्यास सुरू करा. फक्त शेवटच्या महिन्यामध्ये तुम्ही थोडंसं कॉन्सन्ट्रेट करा. आणि मोस्ट इम्पॉर्टंट काय मग, मोस्ट इम्पॉर्टंट तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करा, एक नाही दोन नाही तीन, जेवढ्या तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करता येतील तेवढ्या टेस्ट सिरीज जॉईन करा. ट्युशनच्या नादी नका लागू आता. जेवढ्या टेस्ट सिरीज तुम्ही देताल तेवढं तुम्हाला क्वेश्चनची प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन तुमच्या नजरेखालून तुमच्या हाताखालून जाईल. त्यामुळे तुम्हाला एक्झाममध्ये कसाही क्वेश्चन विचारला तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे आत्ताचा आता जी जी कंडिशन आहे ती विद्यार्थ्यांनी ट्युशनकडे टाइमपास न करता, कोणती किती जरी भारी ट्युशन असेल त्या ट्युशनकडे टाइमपास न करता त्यांची टेस्ट सिरीज घ्या. टेस्ट सिरीज जेवढ्या तुम्ही टेस्ट देताल तेवढं तुम्हाला फायदा राहील आणि शेवटपर्यंत फायदा राहील. ओके, तुम्ही ट्राय करून पहा, एक जस्ट एक महिना ट्राय करून पहा, एक महिना, आणि टाइमपास करू नका ट्युशनमध्ये जाऊन. ट्युशनमध्ये काही नाही, सिलेबस त्यांचा संपला असेल नसेल ते राहू द्या तिकडं, तुमच्या तुमच्या परीनं तुमची तुमची टेस्ट सिरीज करा, जे इम्पॉर्टंट टॉपिक काढलेले आहेत ते तुम्ही करा. ओके, त्यानंतर इन केस जर राऊंड झाला, इन केस जर राऊंड झाला तर वेट करा, तेच म्हणतो तुम्हाला मी आता. इन केस जर राऊंड झाला, माझ्या माझ्या मते होण्याचे चान्सेस आहेत राऊंड, नाही झाला तर मॅनेजमेंटनं भरून घेणार, पण मॅनेजमेंटने जरी भरला तरी आतमधून असतात ते पर्सनल पर्सनली, तर त्यामुळे तुम्हाला जर मॅनेजमेंट ॲडमिशन भेटत असेल तर शंभर टक्के घ्या. मग नोटीस भेटेल ना भेटेल ते पुढचा भाग राहिला. तुमच्या रिस्कवर करायचं असेल तुम्ही रिस्कवरती करू शकता, कॉलेज कोण लिहून घ्यायचं असेल लिहून घेऊ शकता, काय अडचण नाही आहे. पण ॲडमिशन जर तुम्हाला करायचं असेल तर करा. ज्या विद्यार्थ्यांना NEETमध्ये कमी मार्क येत आहेत आत्ता आत्ता देखील, तर तुम्हाला तीन महिने वेस्ट करण्यापेक्षा तीन पैसे दिलेले म्हणजे एक्स्ट्रा पैसे गेलेले परवडते तुम्हाला. कारण की पुढच्या वर्षी जर एवढा स्कोर आला आणि हीच प्रोसेस पुढच्या वर्षी मॅनेजमेंटनं करायची असेल तर तुमचे एक्स्ट्रा तीन चार लाख जातील, कारण की फीस वाढलेली आहे आणि पुढच्या वर्षी बजेट देखील वाढणार, विद्यार्थी देखील वाढणार आणि ॲज वेल ॲज काय वाढणार, कट ऑफ देखील वाढणार. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करा किंवा मेसेज करा व्हॉट्सअपवरती, तुम्हाला लवकरात लवकर आन्सर दिलं जाईल. काय प्रॉब्लेम वगैरे असेल तुम्ही मला कॉल करा. तर समजलं ना आजचा टॉपिक काय आहे. आणि शेवटचं सांगतो तुम्हाला गाईज, एक लाईक तेवीस तारखेपर्यंत थांबा तुम्ही, तेवीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत थांबा. जर राऊंड झाला तर चांगलंच आहे, नाही झाला तर मॅनेजमेंटनं भरून घ्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. शेवटचं ब्राउचर येईपर्यंत आपल्याकडे थोड्याच होप्स आहेत. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.